आज या ठिकाणी आपल्या नायगाव गावामध्ये येत्या 7 तारखेला होणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं या ठिकाणी सुरू असलेल्या कोपरा सभेच्या निमित्तानं ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं ते आपल्या माळशिरस पंचायत समिती गणाचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय बाळासाहेब कहाणे, त्यांच्या अगोदर ज्यांनी मनोगत व्यक्त केले ते माझे मित्र संदीपजी जगताप, या ठिकाणी उपस्थित संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संतोषजी हगवणे, पत्रकार प्रकाशजी फाळके, समोर उपस्थित या ठिकाणी पारगावचे माजी सरपंच बापूसाहेब मेमाने, माजी सरपंच जितूशेठ मेमाने, या ठिकाणी उपस्थित बेलसरचे माजी उपसरपंच संतोषजी जगताप आणि ज्यांनी या ठिकाणी आपल्या या आजच्या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलं ते आपल्या गावचे सुपुत्र धनंजय चौंडकर असतील, संजय काका होले असतील, अनिलराव शेंडगे, महेशजी कड, उपस्थित या ठिकाणी संतोष दाजी गायकवाड, आमचा चंद्रका पत्रकार ज्यांची नव्यानेच सोसायटीच्या चेअरमनपदी निवड झाली आणि ते देखील या ठिकाणी उपस्थित, आमचा तरुण सहकारी दैवत फडतरे आणि उपस्थित अनिल चौंडकर, बाबासाहेब चौंडकर, त्र्यंबक बापू चौंडकर उपस्थित सर्वच या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असतात. मोहन अण्णा चौंडकर असतील, रोहिदास खेशे, मोहनराव खेशे, सर्वच त्या ठिकाणी सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत मोठ्या संख्येने उपस्थित, माता भगिनी मुकुटराव खेशे असतील, सर्व तरुण सहकारी मित्रांनो, येत्या 7 तारखेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक होते. 2017ला ही निवडणूक पार पडली होती, परंतु नंतरच्या काळामध्ये करोना असेल किंवा सरकारची वेगळी ध्येय धोरणे असतील त्यामुळे ही निवडणूक लांबली आणि जवळपास 8-9 वर्षानंतर या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक बारीकराव खेशे सर यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी समोर यायचंय. ही निवडणूक त्या ठिकाणी लांबली, कोरोनाचा काळ त्या ठिकाणी आपण सर्वजण जाणता, माजी सरपंच मंगेशजी चौंडकर या ठिकाणी उपस्थित आहेत की त्या करोना काळामध्ये अतिशय दयनीय परिस्थिती आपल्या शेतकरी वर्गाची झाली. आपण सर्वजण त्या ठिकाणी जाणता की ही इलेक्शन लांबल्याच्यामुळे त्या ठिकाणी 3-4 वर्ष जिल्हा परिषद पंचायत समितीवरती प्रशासक होतं आणि या प्रशासकाच्या काळामध्ये सर्वसामान्यांची कामं त्या ठिकाणी रखडली होती. कुठल्याही एक प्रकारचं काम त्या ठिकाणी होत नव्हतं. मग आज ह्या 2026 मध्ये कोर्टाच्या सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिले आणि ही निवडणूक घेण्याचं सरकारला त्या ठिकाणी बंधनकारक केलं आणि त्यामुळं आज येत्या 7 तारखेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक होती. परंतु या कार्यकाळामध्ये 2012ला मला त्या ठिकाणी पंचायत समिती सदस्य होण्याची संधी बेलसरगानाने दिली आणि त्या 5 वर्षाच्या काळामध्ये काम केल्याच्या नंतर 2017ला मला त्या ठिकाणी त्या कामाच्या जोरावरती त्या ठिकाणी तुमच्या सर्वांचे आशीर्वाद मिळाले आणि 2017ला मी जिल्हा परिषद सदस्य झालो. नंतर आज या मतदारसंघामध्ये काम करत असताना लोकांच्या समोर केलेली कामं घेऊन आम्ही आलेलो आहे. कामाच्या मतावरती, कामाच्या जोरावरती आम्ही त्या ठिकाणी मतं मागण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. आपले उमेदवार जे माळशिरस पंचायत समितीचे अधिकृत उमेदवार म्हणून आपल्या समोर आलेले आहेत, ते दालेवाडी गावचे सरपंच म्हणून त्यांनी काम केलंय, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन म्हणून सुद्धा त्यांनी काम केलंय आणि आपल्या जेजुरी खंडेरायाचं आराध्य दैवत असलेलं संपूर्ण महाराष्ट्राचं जे कुलदैवत आहे त्या ठिकाणी करास्नान जे त्या ठिकाणी जी यात्रा भरते त्या ठिकाणी ट्रस्ट स्थापन करून येणाऱ्या भाविकांना सेवा देण्याचं काम त्यांनी त्यांच्या माध्यमातून सुरू केलेलं आहे. अशा पद्धतीने जे उमेदवार आहेत की संपूर्ण उमेदवार आपण सर्व जाणता की आम्ही सर्वजण तळागाळामध्ये काम करणारी सर्व शेतकरीची मुलं आहोत. आज तुम्ही मंचावरती पाहत असाल की आमच्याकडे कुठलाही आमदार नाही, खासदार नाही, माजी मंत्री नाही, काय माजी सदस्य नाही, कोणी नाही. आम्ही सर्वजण गावागावातले तरुण सहकारी मिळून एक जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये काम करायचं ठरवलं तर ह्या ठिकाणी काय करू शकतो हे त्या ठिकाणी दाखवण्यासाठी या मतदारसंघामध्ये आम्ही सर्वांनी काँग्रेस पक्षाची उमेदवारी घेतलेली आणि काँग्रेस पक्षाच्या जोरावरती की तालुक्यामध्ये काँग्रेस पक्ष संपला काय अशी परिस्थिती निर्माण झाली होती, परंतु सर्व तालुक्यातील सहकाऱ्यांच्या जोरावरती 5 त्या ठिकाणी पंचायत समितीला आणि 3 जिल्हा परिषदला उमेदवार उभे करण्यात आम्हाला यश आलेले. आज भविष्यकाळामध्ये आपल्या बेलसर माळशिरस मतदारसंघामध्ये मी गेल्या पंचवार्षिकला पंजाच्या चिन्हावरतीच निवडून आलो होतो. पुन्हा एकदा मला पंजावरती निवडणूक लढायची संधी मिळाली आणि या संधीचं सोनं करण्यासाठी जी 5 वर्षापूर्वी किंवा जी काही कामं केलेली आहेत त्या कामाच्या जोरावरती आम्ही तुम्हाला मतं मागतोय. काही दिवसापूर्वी आज आपण पाहतो की नायगावची भौगोलिक परिस्थिती पाहिली तर अतिशय चांगल्या पद्धतीची बागायती शेती या आपल्या परिसरामध्ये होते आणि पुरंदर उपसा योजनेचं पाण्याचं योग्य नियोजन व्हावं, ते पाणी वेळेत शेतकऱ्यांना मिळावं, याच्यासाठी आम्हाला भविष्य काळामध्ये नियोजन करायचं आणि त्या नियोजनासाठी या भागातील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी शेतीचं उत्पन्न चांगलं येण्यासाठी त्या ठिकाणी पुरंदर उपसाचं योग्य नियोजन करून येणाऱ्या काळामध्ये ही योजना सुरळीत चालवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी कटिबद्ध आहोत. आणि दुसरं महत्त्वाचं की शेतीच्या बरोबर या भागामध्ये दूध व्यवसाय मोठा आहे. आज आपण पाहतो की चौंडकर वस्तीवर माझ्या अंदाजे की 2-3 हजार लिटर दूध संकलन असेल सर, 2-3 हजार लिटर दूध संकलन या परिसरामध्ये होतंय. आणि दुसरा आनंद मला असा आहे की आपल्या गावामध्ये जी काही दूध डेअरी सुरू करण्याचं काम केलंय तिथे माझ्या माध्यमातून झालेलं आहे की या गावामध्ये आपल्या शेतकऱ्यांच्या दुधाला चांगला भाव मिळावा यासाठी डेअरीच्या माध्यमातून शेतकरी जोडण्याचं काम आम्ही या गावामध्ये केलंय. नंतरच्या काळामध्ये शिक्षण क्षेत्रामध्ये असेल, हे संदीपरावने सांगितल्याप्रमाणे की विकास कामं होत राहतील, रस्ते, पाणी, लाईट ह्या योजना सातत्याने होत राहतील, परंतु प्रामुख्याने आपल्या मतदारसंघातील गोरगरिबांच्या मुलांसाठी शिक्षणासाठी की त्यांनी चांगलं शिक्षण घेतलं पाहिजे, आपली मुलं शिकली पाहिजेत, या हेतूने आम्ही सर्वजण मिळून त्या ठिकाणी एक शिष्यवृत्ती म्हणून मुलांच्या शैक्षणिक खर्चासाठी त्या ठिकाणी शिष्यवृत्तीची योजना आणतोय आणि त्याच्या माध्यमातून पहिली ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या खात्यावरती ठराविक रक्कम त्याला शिक्षणासाठी जी लागते ते देण्याचा आमचा मानस आहे की या मतदारसंघामधील कुठलाही असा मुलगा किंवा एखाद्या गोरगरीब कुटुंबातील मुलगा शिक्षणापासून वंचित राहता कामा नये, ही चांगली भूमिका आमची आहे त्या ठिकाणी. येणाऱ्या काळामध्ये दुसरी गोष्ट आम्ही आरोग्याची त्या ठिकाणी समोर घेऊन येतोय की हा आमचा वचननामा आहे. अनेक त्या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य पाहिले असतील की आम्ही जे शब्द देतोय ते पूर्ण करणार आहे. भविष्य काळामध्ये तुमच्यामध्येच त्या ठिकाणी सुखदुःखामध्ये आम्ही अनेक वेळा या नायगाव गावामध्ये आलेलो आहोत, परंतु भविष्य काळामध्ये तुमच्या सर्वांची सेवा करण्याची संधी द्यावी ही विनंती करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आरोग्याच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये ज्येष्ठ माता असतील, भगिनी असतील, जे आरोग्याचे त्यांचे प्रश्न आहेत किंवा ज्येष्ठ वयस्कर लोक आहेत, गुडघ्याचे आहेत, मणक्याचे आहेत, कोणाला पाठीचे त्रास आहेत, डोळ्यांचे त्रास आहेत, मोतीबिंदू सारखे आजार आहेत, या सर्वांसाठी उपचार करण्यासाठी चांगले हॉस्पिटलच्या माध्यमातून चांगली आरोग्याची सेवा देण्यासाठी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये विकासावर किंवा कामावरती आम्हाला त्या ठिकाणी मतं मागायचे, म्हणून आम्ही सर्वजण येत्या 7 तारखेला पंजाच्या समोरचं बटन तुम्ही दाबून त्या ठिकाणी आम्हा सर्वांना विजयी करावं असं आव्हान करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपण सर्वजण मला अनेक वर्षापासून जाणता की आपल्या नायगाव गावामध्ये अनेक व्यक्तींच्या सुखदुःखामध्ये आम्ही सातत्याने येणारी मंडळी आहोत. अनेक मंडळी त्या ठिकाणी पाहिली असतील तुम्ही की इलेक्शन लागली म्हणून त्या ठिकाणी येणार, आणि त्यानंतर कधीही दिसणार नाही. परंतु आम्ही लोकांच्यातली माणसं आहोत. अनेक वेळा तुम्ही वेगवेगळ्या संपर्काच्या माध्यमातून अनेक लोकांची वैयक्तिक कामं मी त्या ठिकाणी केलेली आहेत. अनेक लोकांचं वेगवेगळी कामं तहसीलचे असतील, कोणाची नोकरीचे असतील, कोणा फीचे असतील, शाळेचे असतील, ॲडमिशनचे असतील, अशी वेगवेगळी कामं आम्ही त्या ठिकाणी करत आलेलो आहोत. त्यासाठी येणाऱ्या काळामध्ये या मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी तुमच्या सर्वांचं मतरूपी आशीर्वाद आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना पाहिजेत, ही विनंती या निमित्ताने करतो. आणि येत्या काळामध्ये सिद्धेश्वराच्या कृपेने तुम्ही सर्वजण त्या ठिकाणी मतरूपी आशीर्वाद मी असेल, बाळासाहेब यांना देताल ही अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो आणि या ठिकाणी माझं छोटंसं मनोगत संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.